बातमी मंत्रालयातून आहे. मंत्रालयाची सुरक्षा वाढवल्यानं पहिल्याच दिवशी गोंधळ झालेला आहे. मंत्रालयाच्या गेटवर पहिल्याच दिवशी गोंधळ झालाय. अनेक कर्मचाऱ्यांचे फेस आयडी मॅच न झाल्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. पास काढण्यासाठी कर्मचाऱ्यांनी रांगा लावल्याचं पाहायला मिळालंय. मंत्रालयाची सुरक्षा वाढली आहे, मात्र प्रवेशद्वारावरती धांदल झालेली आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे फेस आयडी मॅच होत नाहीयेत, त्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे. पास काढण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, काय नेमका गोंधळ झालेला आहे? इतकं सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, मात्र पहिल्याच दिवशी धांदल दिसून येते.
नक्कीच आपण बघितलं तर मंत्रालयामध्ये ज्या प्रकारे आंदोलनं झालेली आहेत आणि त्यानुसार आपण बघितलं मंत्रालयामध्ये आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फेस आयडी मशीन ही बसवण्यात आलेली आहे आणि मंत्रालयामध्ये आता फेस आयडी शिवाय आता आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाहीये. त्यामुळे आता मंत्रालयाच्या गेट बाहेर आपण बघितलं तर मोठा गोंधळ हा निर्माण झालेला आहे, कारण की अनेक नागरिक असतील तसंच मंत्रालयातील कर्मचारी असतील त्यांचे फेस आयडी अद्यापही त्या ठिकाणी आपण बघितलं तर नोंदवले गेलेले नाहीये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळे नागरिक हे आता पास काढून मंत्रालयामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे मोठी रांग ही आपण बघितलं तर मंत्रालयाबाहेर लागलेली आहे. त्यामुळे आता फेस आयडी जोपर्यंत मॅच होणार नाही तो तोपर्यंत मंत्रालयामध्ये हा प्रवेश दिला जाणार नाहीये. आपण बघितलं तर या ठिकाणी नागरिक एक तास झाले असून या ठिकाणी लाईनीमध्ये हे उभे आहेत आणि ते अद्यापही मंत्रालयामध्ये प्रवेशपत्र असू असून दे किंवा मंत्रालयाचं आयडी देखील असू दे, त्या तरी सुद्धा या ठिकाणी फेस आयडी शिवाय या ठिकाणी आपण बघितलं प्रवेश हा दिला जात नाही. त्यामुळे मोठा गोंधळ हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता जो इकडे मंत्रालयामध्ये आता ही एस आर एस ही तंत्रज्ञान या ठिकाणी या ठिकाणी ही प्रवेशासाठी सुरू करण्यात आलेली आहे आणि जोपर्यंत फेस आयडी आता मॅच होणार नाही तोपर्यंत आता मंत्रालयामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, कारण की आपण बघितलं मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली आहेत.
हम्म
नागरिकांनी मंत्रालयामध्ये येऊन जाळीवरती उड्या देखील मारलेल्या आहेत आणि त्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता जोपर्यंत फेस आयडी मॅच होत नाही तोपर्यंत मंत्रालयामध्ये प्रवेश दिला जाणार नाही आहे.
हम्म
आणि आपण बघितलं फेस आयडी आपण बघितलं ज्या मंत्रालयामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला जायचं, ज्या कक्षामध्ये आपल्याला जायचं तो त्या ठिकाणी देखील सर्व माहिती आता ही त्या फेस आयडीद्वारे संपूर्ण ही पोलिसांकडे असणार आहे आणि याकडे मंत्रालय पूर्ण लक्ष हे नागरिकांवरती असणार आहे.
जी हम्म जी
त्यामुळे फेस आयडी शिवाय आता मंत्रालयामध्ये प्रवेश दिला जाणार नाही आहे.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.